नमस्कार, H P N Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बारावीची परीक्षा देऊन घराकडे परत जाणाऱ्या विद्यार्थिनीचे अपहरण केल्याची घटना पखालपूरजवळ शनिवारी घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी साताऱ्यातून पाच आरोपींना मध्यरात्री ताब्यात घेऊन विद्यार्थिनीची सुखरूप सुटका केली आहे. जाधववाडी येथील विद्यार्थिनी बारावीची परीक्षा देण्यासाठी पंढरपूरमध्ये आली होती. पेपर संपल्यानंतर विद्यार्थिनी व तिचे नातेवाईक जाधववाडीकडे मोटरसायकलवरून परत जात असताना पखालपूर गणपती मंदिराच्या पुढे एका बोलेरो गाडीत असलेल्या सुधाकर साळुंके व हनुमंत साळुंके यांनी मोटरसायकल अडवून मुलीला जबरदस्तीने बोलेरो जीप गाडीत बसवून तिचं अपहरण केलं. यावेळी तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता जीपमध्ये आलेले सुधाकर साळुंके व हनुमंत साळुंके यांनी व इतर अनोळखी लोकांनी तिला दमदाटी करत गप्प बसवलं व गाडीत घालून तिला जबरदस्तीने नेलं. ही घटना तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी तपासकामी पथके तयार करून रवाना केली. रात्रभरात सर्च ऑपरेशन केलं. अखेर तरुणीला सातारा येथून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या गुन्ह्यात पाच आरोपींना अटक केली असून या गुन्ह्यात वापरलेली बुलेरो आणि मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. संशयित आरोपींना पंढरपूर न्यायालयात हजर केला असता त्यांना सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत तीन दिवस पोलीस कस्टडी सुनावली आहे.
पंढरपूर तालुका येथे पंढरपूर पोलीस आणि पंढरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये अठरा वर्षाच्या मुलीस पळून नेल्याबाबत पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला होता. फिर्यादीत सांगितल्याप्रमाणे फिर्यादीच्या वडिलांचा मित्र हा फिर्यादीस बारावीची परीक्षेचा पेपर संपल्यानंतर स्वतःच्या गावी माघारी पंढरपूर येथून घेऊन जात असताना मोटरसायकलला एक बोलेरो आणि दोन मोटरसायकलने ओव्हरटेक करून मोटरसायकलला बोलेरो आडवी लावून मोटरसाय मोटरसायकलवरील मुलीला पळून नेल्याबाबत या ठिकाणी फिर्याद प्राप्त झाली होती. त्याबाबत गुन्हा दाखल केल्यानंतर दोन पथकांची पथकं तयार केली होती आणि पथकांना तपासाकामी रवाना केले होते. त्या दरम्यान काल रात्री सातारा येथून सातारा पोलिसांचा फोन आला की पंढरपूर येथील एका मुलीला चार मुलांनी घेऊन आलेला आहे आणि जबरदस्तीनं पळून आणल्याबाबत मुलगी सांगत आहे. त्यावरून काल आज पहाटे पोलीस पथके सातारा येथे पाठवून मुलींना मुलीला मुलीची सुटका केलेली आहे आणि चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या संबंधानं पुढील तपासामध्ये मुलीला ज्या बोलेरोमधून पळून नेलं होतं ती बोलेरो देखील ताब्यात घेतलेली आहे, मोटरसायकल देखील ताब्यात घेतलेली आहे आणि एक एकूण पाच आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी अद्याप फरार आहे. यामध्ये मुलीला प पळून नेताना प्रथमतः जी मोटरसायकलला बोलेरो आडवी लावली त्यावर तीनशे एक्केचाळीस कलम लावलेला आहे. त्यानंतर पळून नेल्याचं तीनशे त्रेसष्ट आणि जास्त आरोपी असल्यामुळं चौतीस हे कलम लावलेलं आहे.